आज, उद्या आणि 31 डिसेंबरला रात्रभर हॉटेल आणि बार सुरू राहणार. वाईन शॉप मध्यरात्री 1 वाजेपर्यंत तर permit room, orchestra bar, beer bar पहाटे 5 पर्यंत सुरू राहणार. नाताळनिमित्त उद्या सार्वजनिक सुट्टी, तरीही राणीची बाग उद्या पर्यटकांसाठी खुली राहणार, गुरुवारी बंद राहणार. बेस्ट कामगार सेनेचा 26 डिसेंबरला काळ्या फिती बांधून काम करण्याचा निर्णय. वाढते बस अपघात आणि कंत्राटी बस सेवांवर तोडगा काढण्यास पालिकेनं मदत करण्यास नकार दिल्यामुळे आंदोलन. बसचा अपघात तांत्रिक कारणांमुळे ब्रेक फेल झाल्याचा दावा करत चालक संजय मोरेचा जामिनासाठी अर्ज. सरकारी पक्षानं उत्तर देण्यासाठी मागितला वेळ. सुनावणी 2 जानेवारीपर्यंत तहकूब. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये 26 आणि 27 डिसेंबरला पावसाचा अंदाज. उत्तर, मध्य आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता. मराठवाडा, विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज. ठाण्यामध्ये गुरुवारी रात्री 12 वाजल्यापासून शुक्रवारी रात्री 12 वाजेपर्यंत 24 तासांसाठी पाणीपुरवठा बंद राहणार. जलवाहिनीच्या दुरुस्ती आणि देखभालीच्या कामासाठी पाणीपुरवठा बंद. पाणी जपून वापरा, पालिकेचं आवाहन.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.